पोलीस आयुक्तालय अंतर्गत गाडगेनगर पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली की नवसारी चौकाजवळील अजानपार्क परिसरात काही व्यक्ती रिक्षामध्ये अवैधरित्या गॅस रिफिलिंग करत आहेत. माहितीची खातरजमा करण्यासाठी पथकाने तात्काळ त्या ठिकाणी धाव घेतली. तेथे पोहोचल्यावर तीन व्यक्ती प्रत्यक्ष गॅस रिफिलिंग करताना आढळले. या कारवाईत मोहम्मद अलमास मोहम्मद तुफेल, एकवीस, राहणार मेमन कॉलनी, अयान खान युनुस खान, वीस, राहणार फरीदनगर हा रिक्षाचालक तसेच इरफान खान बिस्मिल्ला खान दुकान मालक या तिघांवर कारवाई करण्यात आली. तिघेही रिक्षामध्ये अवैध पद्धतीने गॅस भरण्याच्या कामात गुंतलेले असल्याचे स्पष्ट झाले. छाप्यात भरलेले बारा सिलेंडर, रिकामे अकरा सिलेंडर असे एकूण तेवीस सिलेंडर, गॅस रिफिलिंगचे साहित्य तसेच एक रिक्षा असा एकूण दोन लाख एकाहत्तर हजार सातशे तीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. अवैध गॅस रिफिलिंगमुळे गंभीर अपघाताचा धोका संभवत असल्याने पोलिसांनी ही कारवाई केली. आरोपींवर संबंधित कलमान्वये गुन्हा नोंदवून पुढील कायदेशीर तपास सुरू असल्याची माहिती गाडगेनगर पोलिसांनी दिली.
का बोलतोय बाहेर आहे?
भैया, वीडियो बना
इकडे चांगला बोलतोय इकडे.
सामने सामने आ जाओ थोड़ा लेके।
झूम करके.
हम्म. नाही नाही, इकडे मी थोडासा अटकला थोडासा.
इधर आ जाओ, ये रिफिल कर रहे हैं।
इथं अटकला थोडासा.
ऐसे देखो।
सांगतो मग आल्यावर मी तुला.
नहीं रब्बर।